चालाकियों के शहर में चापलूसों का डेरा है, चालाकियों के शहर में चापलूसों का डेरा है, इस मतलबी शहर में तेरे मुंह पे तेरा है, मेरे मुंह पे मेरा है. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, मंचावर उपस्थित असलेले सर्व प्रमुख पाहुणे आणि आजच्या सभेला उपस्थित असलेल्या माझ्या माता, भगिनी, बंधू आणि मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे तो आहे चालू घडामोडी. आज सकाळी वर्तमानपत्र उघडलं आणि बातमी पाहिली. ताई, तुम्हा सर्वांना आनंदाची बातमी आहे. महानगरपालिका, नगरपालिका, ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषदाच्या निवडणुका लागणार आहे. येत्या काळात ज्या कोणी ओबीसी मधले जे उमेदवार असतील त्यांच्यासाठी सुप्रीम कोर्टाने जो निकाल सहा मे रोजी दिलेला होता तोच निकाल कायम ठेवून सत्तावीस टक्के आरक्षण जाहीर केलेले आहे. मागच्या काळात ज्यावेळी महाविकास आघाडीचं सरकार आलं होतं त्यावेळी त्यांनी असं जाहीर केलं होतं की ओबीसीला ते सत्तावीस टक्के आरक्षण देऊ नये, त्यांचं आरक्षण कमी करण्यात यावं. पण त्यानंतर महायुती सरकार आलं आणि त्यांनी जाहीर केलं की सत्तावीस टक्के आरक्षण ठेवायला आवश्यक आहे. त्याप्रमाणे सुप्रीम कोर्टात म्हणजे सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आल्या. त्या याचिकांवर निकाल राखीव ठेवण्यात आला होता आणि काल तोच निकाल माननीय सर्वोच्च न्यायालयाने कायम ठेवलेला आहे. येणाऱ्या निवडणुकांमध्ये महायुती सरकारने जाहीर केल्याप्रमाणे आरक्षण अबाधित राहील आणि सर्व ओबीसी मधल्या उमेदवारांना उमेदवारीसाठी प्रत्येकांना संधी मिळणार आहे. तर दुसरी बातमी अशी आहे की महाराष्ट्र राज्यातील औद्योगिक शहरे जसे की पिंपरी चिंचवड, छत्रपती संभाजीनगर आणि चाकण सारख्या इतर औद्योगिक वसाहतींमध्ये काही गुंड लोक जे की राजकीय पाठबळ लाभलेले असतात ते हप्ता वसुली, जोर जबरदस्तीने पैसे उकळणे, कंपन्यांना दमदाटी करणे असे उद्योगधंदे चालवतात. यामुळेच आपल्या महाराष्ट्र राज्यातून बरेचसे उद्योगधंदे हे बाहेर बाहेर राज्यात म्हणजेच परराज्यात चाललेले आहेत. काही वेळा टीका होते, हे म्हणतात तुमचे उद्योगधंदे गुजरातला चालले, तुमचे आंध्र प्रदेशमध्ये चालले, तुमचे इकडे चालले. पण याचे मूळ कारण आपण सर्वांना माहित असायला पाहिजे. आपल्याकडे ज्या व्यक्तींना राजकीय पाठबळ असते तशा प्रकारचे व्यक्ती त्या त्या संबंधित कंपन्यांकडे जातात आणि म्हणतात आमचेच माणसं कामावर ठेवले पाहिजेत, आमचेच माणसं कामाचे ऑर्डर काढतील, आमच्याच माणसांकडून ऑर्डर लोड केली पाहिजे आणि अनलोड पण आमचेच माणसं करतील. मग अधूनमधून वेगवेगळ्या महापुरुषांच्या जयंत्या येतात, त्यावेळेला ही सर्व मंडळी जयंतीसाठी पट्टी मागायला जाते, वर्गणी गोळा करायला जाते. त्यावेळेला ज्यांच्यावर ज्या त्या भागातील प्रभागातील किंवा ज्या त्या क्षेत्रांमधील राजकीय वरद हस्त लाभलेले व्यक्ती त्यांच्याकडून पैसे उकळतात. याच्यामुळे त्या कंपनीच्या मालकांना किंवा कंपनी चालवणाऱ्या सर्वांना मूठ मूक गिळून त्यांना वर्गणी जमा करावी लागते. आपण हेच उदाहरण पाहिलेलं आहे जे परळीच्या औष्णिक विद्युत केंद्रामध्ये घडलं. मागच्या पाच वर्षांचा जर आलेख पाहिला तर हेच घडलेलं आहे. तेथील स्थानिक गुंडांकडून किंवा स्थानिक नेत्यांकडून ज्यांचा वरदहस्त ह्या गुंडांना होता त्यांच्याकडूनच त्या भट्टीतून निघणारी राख ही वापरण्यात आली व त्याच्या विटा बनवण्याचं कंत्राट त्यांना मिळालं. मागे दादा पिंपरी चिंचवड आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय दादा पिंपरी चिंचवड महापालिकेतील औद्योगिक वसाहतीमध्ये गेले असता दादा म्हणाले, अरे मला काय वेडा समजतो का काय, इथले इथले स्थानिक आहेत तुम्ही, मी काय बाहेरचा नाही.
टाळी टाळी टाळी.
याच्यामुळेच आपल्या इकडचे सगळे उद्योगधंदे परराज्यात चालले.
<laughs> क्या बात है.
दादांनी अशा सज्जड भाषेत दम दिलेला आहे तिथल्या अधिकाऱ्यांना आणि तिथल्या राजकीय नेत्यांना.
छान छान, very good very good very good.
मागे एकदा जेव्हा आर आर पाटील राज्याचे गृहराज्यमंत्री होते त्यावेळी सुद्धा असेच प्रकार घडले होते. त्यावेळी आर आर पाटील यांनी संबंधित क्षेत्रातील सर्व राजकीय मान्यवरांना बोलून सरळ भाषेत धमकी दिली होती, हे तुमचे असे धंदे बंद करा नाहीतर तुम्हा सर्वांवर मला कारवाई करण्याची वेळ होईल. आणि त्या गोष्टीला आदरणीय पवार साहेबांनी पण पाठिंबा दर्शविला होता. या दोन बातम्या झाल्या वरच्या लेवलच्या.
एकदा अजित दादा, अजित दादाचा आवाज अजून एकदा.
आता आपल्या, अरे तुम्ही सगळे काय मला येडा समजला आहे का? खोटं बोलायचं नाही, मला सगळं कळतं. काय इथल्या स्थानिक तुमच्या राजकारण्यांमुळे आपल्या इकडचे सर्व उद्योगधंदे परराज्यात चालले. हे चालले का?
चौफुल्याला तडफड चौफुल्यात.
चौफुल्यामध्ये जाऊन कोणी डान्स करू नका, नाहीतर गोळीबार करायची संधी येते.
<laughs> डिशी डिशी.
एवढे बोलून माझे दोन शब्द.
व्हेरी गुड, बहुत बढ़िया बहुत बढ़िया बहुत बढ़िया.